नमस्कार मित्रांनो, आता आपण डेव्हलपर lodha developer ह्या कंपनीचा अभ्यास करूया. ओके, ह्या कंपनीचा फेस व्हॅल्यू दहा आहे, इक्विटी एक हजार कोटी आहे, नाईन नाईंटी एट करोड आणि ते आता वाढलेले आहे. फोर एटी टू करोड होता काही दिवसांपूर्वी, काही मे बी क्वार्टर्सच्या पूर्वी. आणि कंपनीचा आर ओ सी पंधरा टक्के आहे, आर ओ ई चौदा टक्के आहे, चौदा पॉईंट सात टक्के, पी बाय थर्टी एट आहे. मार्केट कॅप प्रचंड एक लाख तेरा हजार कोटी मार्केट कॅप आहे. प्रमोटरकडे बहात्तर टक्के आहे, एटी टू पर्सेंट होते एक दोन वर्षापूर्वी. एफ आय आयकडे जबरदस्त पंचवीस टक्के आहेत, डी आयकडे दोन टक्के आहेत आणि पब्लिककडे एकच टक्का आहे. त्यामुळे पब्लिककडे जास्त नाही आहे त्याचे शेअर. हा शेअर सारखा हलत असतो अकराशे ते ना पंधराशे तुम्ही गेल्या दीड वर्षात जर बघितलं तर. आणि ह्याची प्रॉफिटेबिलिटी जबरदस्त वाढते. पी बी टी ह्याचा चोपन्न टक्के आहे, अनबिलिव्हेबल राईट. काय कंपनी पैसे कमावते. सॉरी, पी बी टी ह्याचा एका वर्षात चोपन्न टक्के वाढलेला आहे आणि मार्केट व्हॅल्यू याची सहा टक्क्याने पडलेली आहे ऑब्वियसली, त्याच्यामुळे हा शेअर बघण्यासारखा आहे. ओके, आणि याचं पी बी टी कसा कसा वाढलेला आहे बघा. दोन हजार एकोणीसमध्ये पी बी टी होता प पंचवीसशे कोटी, तो आता पस्तीसशे कोटी झालेला आहे. म्हणजे एक हजार कोटी पी बी टी वाढलेला आहे इन लास्ट फाईव्ह इयर्स. चांगली पण प्रगती आहे कंपनीची. डिव्हिडंड देते कंपनी साधारण किती चौदा टक्के पंधरा टक्के, त्यामुळे पेपर प्रॉफिट नाही आहे, डिव्हिडंड पण मिळतो आहे तुम्हाला. आणि पडलेल्या शेअरमध्ये नेहमीच एंट्री लेवल जर उत्तम असेल तर ऑब्व्हियसली यामध्ये प्रॉफिट मिळण्याचे चान्सेस आणि लवकर मिळण्याचे चान्सेस, लवकर म्हणजे तीन चार महिन्यामध्ये चांगले असतात. ओके, कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये कॅश पण आहे सतराशे कोटी, पण ऑब्व्हियसली लोन पण आहे जबरदस्त, सात हजार कोटीचं लोन आहे. गेल्या वर्षी अठरा हजार कोटीचं लोन होतं, गेल्याच्या एक दोन हजार एकवीसमध्ये अठरा एक अठराशे अठरा हजार कोटीचं लोन होतं. कमी कमी करत आणून त्यांनी आता सात हजार कोटीचं लोन आहे आणि प्रॉफिटमध्ये यांनी लोन परत केलेलं दिसतं आहे. ओके, आणि ह्याचा शेअर या शेअरचा प्रवास एकवीसमध्ये दोनशे पासष्ट होता. बघा किती लोकं श्रीमंत झाले लोढामध्ये. दोन हजार एकवीसमध्ये दोनशे पासष्ट होता, तो आता वाढत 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 गेला किती पंधराशे वर गेला आणि त्यानंतर आता सध्या अकराशेवर आहे. ओके, एक्झॅक्ट प्राईस मला माहिती नाही, तुम्ही बघा, पण बेसिकली हा ग्रोईंग शेअर आहे आणि ह्याचे ऑल the काय म्हणायचं property development etcetera etcetera is in a big mega cities की ज्याच्यामध्ये ज्या जिथे पैसा भरपूर आहे माणसांच्याकडे आणि यांचे सगळे फ्लॅट्स किंवा दुकानं सगळी खपली जातात. त्यामुळे Lodha is a big name in construction industry as you know. त्याच्यामुळे याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग दोन्ही करायला हरकत नाही आहे. प्रमोटरकडे बहात्तर टक्के असल्यामुळे प्रमोटरचं चांगलं लक्ष आहे कंपनीकडे आणि गव्हर्नमेंटची संलग्न संलग्न कंपनी आहे, त्याच्यामुळे यांना अप्रुव्हलचे पण विशेष काय प्रॉब्लेम येत नसावे तसा माझा अंदाज आहे. ओके, प्रचंड वाढणारा ग्रोथ सेक्टरचा हा शेअर आहे. Construction is a growth sector आणि लक्झरी कन्स्ट्रक्शन करतात हे, साधं कन्स्ट्रक्शन करत नाहीत. त्यामुळे यांना श्रीमंत माणसांना लोधाची घरं परवडतात आणि पटापट हॉट केकसारखी हे घरं विकली जातात. ओके, फाय स्टार घरं, आणि त्याच्यामुळे तुम्ही पण पैसे कमवू शकता. बघा तुम्हाला पटते का, तुमच्या टेक्निकल ॲडवायझरला विचारा.